नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, बाजारामध्ये नवीन तुरीची आवक वाढलेली आहे. अशातच आपण कोणत्या बाजार समितीने किती बाजारभाव दिलेला आहे हे बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर आजच आपले चॅनल सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बाजार समिती मुरुम या ठिकाणी 552 क्विंटल अवकाळी, जास्तीत दर आहे 10,505 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 10,052 रुपये क्विंटल, जाते गज्जर तूर. पुढील बाजार समिती सोलापूर या ठिकाणी 67 क्विंटल अवकाळी, जास्तीत दर आहे 10,500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 10,400 रुपये क्विंटल, जाते लाल तूर. पुढील बाजार समिती अकोला या ठिकाणी 3567 क्विंटल अवकाळी, जास्तीत दर आहे 10,800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 9,700 रुपये क्विंटल, जाते लाल तूर. पुढील बाजार समिती यवतमाळ या ठिकाणी 698 क्विंटल अवकाळी, जास्तीत दर आहे 10,375 रुपये क्विंटल, जाते लाल तूर. पुढील बाजार समिती नागपूर या ठिकाणी 5441 क्विंटल अवकाळी, जास्तीत दर आहे 10,555 रुपये क्विंटल, जाते लाल तूर. पुढील बाजार समिती वाशिम या ठिकाणी 2100 क्विंटल अवकाळी, जास्तीत दर आहे 10,245 रुपये क्विंटल, जाते लाल तूर.